न नमस्कार फ्रेंड, मी Deepali gawai. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि सबस्क्रायबर केलं नसेल तर पटकन सबस्क्रायबर करा, बेल आयकॉनवर क्लिक नसेल केले तर पटकन क्लिक करा, नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत माझ्या सरळ आणि सोप्या रेसिपीच्या पटकन अशा येईल. आणि सोपी रेसिपी आहे, मटणाला पाठीमागं राय अशी टेस्टी पण बनते आणि खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली होती म्हणून. अगोदर काय केलं, तवा ठेवला गॅसवरती आणि एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला. तेल टाकून मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडं मी काय केलं, खोबरं टाकलं, जास्त टाकलं नाही. तीन चार लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि दोन आल्याचे तुकडे टाकले. मस्त आपल्याला भाजून घ्यायचे. एक चम्मच जिरे टाकले, थोडे धने टाकले आणि दोन चम्मच तीळ टाकून मस्त व्यवस्थित आपल्याला मसाला खरपूस भाजून घ्यायचा. तेल टाकून मस्त मसाला भाजत आल्याच्यानंतर मी काय केलं, थोडी काहीतरी किंचित चण्याची डाळ टाकली, म्हणजे टेस्ट येण्यासाठी टाकली. आणि असं टेस्ट आली की म्हणजे भाजी छान लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, नाही आवडलं तरी पण टाकते. आपल्याला दोन वाटण तयार करायचं आहे. ते भाजलेलं वाटण त्यात कोथिंबीर टाकून ते वेगळं तयार केलं आहे. आता मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर ते पण वाटण वेगळं तयार केलं आहे. आता मिक्सरमधून बारीक आपण पेस्ट तयार केली पाणी घालून. आता कढई ठेवली गॅसवरती, कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलं, बारीक चिरलेला कांदा, घरगुती मसाला, लाल तिखट, अंबारी मसाला मस्त टाकून व्यवस्थित तळून घ्यायचे. थोडी हळद टाकली आणि तुम्हाला जर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. मस्त मसाले आपले व्यवस्थित तळून घ्यायचे. मसाले तळत आल्याच्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं पाणी घालून मस्त काढलेलं ते त्याच्यामध्ये टाकायचं. ते पण आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला व्यवस्थित तळल्याच्या नंतर भाजीला टेस्ट खूप छान येते. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती बघू शकता आता तळत आला आहे. तळून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकले. तुम्हाला हवं तेवढी भाजी बनवायची तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि मीठ टाकून मस्त आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण दुसरी प्रोसेस करूया. जे आपण वाटण तयार केलं होतं ना मिरची, लसणाचं, जिऱ्याचं, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि एक वाटी भरून बेसन घेतलं आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाण्याचा वापर करायचा नाही. आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते पाणी घालून केलं होतं, त्याच्यामुळे जास्त पाणी टाकलं तर पातळ व्हायची शक्यता असते. आणि तुम्हाला थोडं थोडं टाकून जर घट्ट जर असेल तर थोडं थोडं टाकून तुम्ही पाणी टाकून मिक्स करू शकता. ऑलरेडी पाणी होतं त्याच्यामुळं मी टाकलेलं नाही आहे.
आपण व्यवस्थित.
गोळा तयार केला आहे आता चण्याच्या पिठाचा.
आहे.
आणि जास्त पातळ करायचा नाही, मीडियम करायचा आहे. आपण जसं चपात्या बनवतो तसं. आणि व्यवस्थित झाल्याच्यानंतर आता मी चॉपिंग बोर्डवर व्यवस्थित फिरून घेतला आहे आणि थोडं त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि सगळं चॉपिंग बोर्डला पसरून घेतलं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही पोळपाट पण घेऊ शकता चपात्या लाटायचा. आणि मस्त उंडा करून घेतला चपटा आणि आपल्याला जशी आपण चपाती बनवतो तसं लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तुम्हाला जर हातानं बनवायचे असेल तुम्ही हातानं बनवू शकता, चपट्या करून खारुड्यासारखे. मी डायरेक्ट लाटूनच बनवायचे, लाट शंकरपाळ्यासारखी मी बनवायला लागले. मस्त चपाती लाटून घेतली. तेल लावल्यावर व्यवस्थित आपल्याला ते काढायला पण सोपं जाते आणि लाटायला पण सोपं जाते. आता व्यवस्थित आपलं लाटून झाले. आता आपल्याला तुम्हाला जशा आकाराच्या पाहिजे कापण्या तशा तुम्ही कापू शकता. मी शंकरपाळ्याच्या आकारानं आकाराच्या कापल्यात आणि मस्त व्यवस्थित एक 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 करून पूर्ण अशा कट करून घ्यायच्यात. आणि कट झाल्याच्यानंतर तोपर्यंत आपल्या भाजीला उकळा येणार आहे. आणि तुम्ही जर अशा प्रकारची जर भाजी बनवली ही खूप छान बनते, मटणाच्या भाजीपेक्षा टेस्ट लागते. जे लोक मटण खात नाही ते नक्की एकदा बनवून खा, खूप टेस्टी म्हणजे खूप म्हणजे खूपच टेस्टी लागते. मस्त आता कट करून घेतले, पूर्ण असं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मी मोठा केला आहे, म्हटलं कट होईपर्यंत आपल्या भाजीला उकळी आली पाहिजे. उकळी आल्यावर टाकलं ना काय होतं आहे की ते चिटकत नाही बेसनाच्या वड्या, क खाली तळाला बसत नाही, मग ते डायरेक्ट उकळ्यामध्येच राहतात, मोकळे मोकळे होतात आणि चिटकत पण नाही, खाली पण बसत नाही. त्याच्याकरताना उकळा आल्याच्या नंतरच टाकायचं, अगोदर टाकायचं नाही. आता आपलं व्यवस्थित कट झालं आहे, बघू शकता आपल्या भाजीला उकळी आली आहे. आता आपल्या वड्या त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या, तर मस्त आपल्याला टाकून झाल्याच्यानंतर मस्त चांगल्या शिजून घ्यायच्या आहे. म्हणजे चांगल्या व्यवस्थित शिजल्यानं खाताना असं लागत नाही कच्च्या. तो बेसन आहे तर चांगलं शिजू द्यायचं आहे. उकळा माणसानं उकळा आला आणि लगेच बंद करून घ्यायचं, तसं चालणार नाही. चांगलं उकळून घ्यायचं खळखळं. बघू शकता मी चांगलं खळखळं उकळून घेतलं आणि व्यवस्थित उकळून झाल्यावर टेस्ट पण खूप छान लागते आणि आपल्या कापण्या पण मस्त उकळून निघतात, शिजून निघतात त्या याच्यामध्ये तरीमध्ये. आणि मस्त उकळून झाल्याच्यानंतर मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि परत असं मिक्स करून घेतलं. आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. चला, आमची बेसनापासून खूप आणि स्वादिष्ट सोप्या पद्धतीची रेसिपी रेडी झाली. आवडलं तर लाईक शेअर.